नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मी शिर्डीवरून श्रीरामपूरला चाललो होतो, त्यावेळेस मला ही संकेत नर्सरी दिसली आणि जेव्हा मी तेथे भेट दिली तेव्हा त्यांचे वेगवेगळे डिपार्टमेंट बघून शेतकऱ्यांसाठी काय उपयोगाचं आहे की मला तिथं दिसून आलं. शेतकरी मित्रांनो, आपण परंपरागत ज्या पिकांमध्ये अडकून पडलेलो आहोत त्यापेक्षा वेगळं काहीतरी या नर्सरीला भेट दिल्यानंतर मला कळून आलं. तर शेतकरी मित्रांनो, येथे जे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला माहिती देतो आणि येथे तुम्हाला काय मिळू शकतं हे देखील मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर करायचा आहे, लाईक देखील करायचा आहे. चला तर मी तुम्हाला संकेत नर्सरीबद्दल संपूर्ण माहिती देतो. तुम्ही हॉटेलवाले असाल, तुम्ही बंगल्यावाले असाल, जिथं तुम्हाला गार्डन बनवायचं आहे, रेस्टॉरंट असेल आणि तुम्ही शेतकरी असाल तर अशा सगळ्यांसाठी या नर्सरीमध्ये काही ना काहीतरी आहेत. त्याचबरोबर हॉटेल, मंगल कार्यालय अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे व्यावसायिक स्थान आहे आणि तिथं तुम्हाला गार्डन डेव्हलपमेंट करायचं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी सुद्धा इथं नवीन काहीतरी आहे, तर आपण ते सगळं इथं बघणार आहोत. तर आज आपण नर्सरीचे ओनर आहेत त्यांच्याबरोबर ओळख करून घेऊया आणि त्यांच्याकडं शेतकऱ्यांसाठी किंवा इतरही जे व्यावसायिक आहेत गार्डनिंग वगैरे अशा लोकांसाठी इथं नक्कीच काहीतरी नवीन आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ओनर जे आहेत त्यांची ओळख करून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हे जे सर आहेत ते उच्च शिक्षित आहेत आणि ह्या व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि सगळ्या प्रकारच्या लोकांसाठी इथं त्यांच्याकडे काही ना काही आहे. तर आपण त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार सर, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार सर. नमस्कार. माझं नाव विक्रांत रुपेंद्र काले. मी राहणार गणेशनगर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. आणि ही आपली नर्सरी पस्तीस वर्षापासून आहे.
अच्छा,
ही वडिलांनी एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये चालू केली होती. नंतर जसं जसं दिवस वाढत गेले त्या हिशोबाने वेगवेगळे बदल होत गेले.
बरोबर.
आणि घरचे आपले फळबागा आहेत, सगळे प्लॉट आहेत, मग गार्डनचं वर हे आले दिवस आलेत.
बरोबर.
मग आमच्या चुलत्यांनी गार्डन मध्ये क्षेत्रात बरेचसे कामं चालू केले. भाऊ आहे माझा, तो सिव्हिल इंजिनियर आहे, ते सगळे गव्हर्नमेंटची कामं चालतात. मग मी पण I T engineer करून गार्डन शिक्षण करून घरचे प्लॉट आणि आता नर्सरी फळबागेला आज मागणी आहे, तर त्या हिशोबाने काम चालू आहे.
माझ्या मनात एक प्रश्न आलेला आहे, वैयक्तिक आहे पण मला विचारावा असं वाटतोय का त्यातून माझ्या शेतकऱ्यांना सुद्धा मोटिवेशन मिळेल. ते म्हणजे तुम्ही उच्च शिक्षित आहात, तुम्हाला लाखभर पगाराचा जॉब पण मिळाला असता आणि तुम्ही ह्या क्षेत्रात कसे वळले?
नाही, आता मी लहानपणापासून वडिलांना बघायचो की ते शेतीविषयी फार त्यांचं प्रेम होतं.
हा,
तर आता जॉब तर लागत होता, पण परिवारापासून दूर जावं लागत होतं आणि आपल्यालाही माणसांची फार सवय आहे, त्यामुळं आमचंही सव्वीस जणांचं एकत्रित कुटुंब आहे आजही.
बर, अच्छा, अरे वा,
त्यामुळं I T क्षेत्रात त्या क्युबिकल मध्ये बसून मलाही इंटरेस्ट नव्हता फार. आणि मग इथे आल्यानंतर यात आपण काय करू शकतो आणि कसा हातभार लावू शकतो या ह्या अनुषंगानेच काम केलं आणि आता त्या पद्धतीनेच पुढे वाटचाल चालू आहे.
अच्छा, अच्छा. पण शेतकऱ्यांसाठी काम करणारे या समाजामध्ये फार कमी लोक आहेत आणि तुम्ही उच्च शिक्षण घेऊन सुद्धा विशेषतः शेतकऱ्यांसाठी हा व्यवसाय निवडला किंवा त्यांच्यासाठी काम करताय, तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, प्रत्येक व्यवसायात चांगली संधी आहे आणि शेतीविषयी तर अतिशय खूप चांगल्या संधी आहेत. पण आता आपल्याला आधुनिक पद्धतीला घेऊन आणि काही जुन्या गोष्टींचा मिक्स करून पुढच्या हिशोबाने, मार्केटच्या हिशोबाने चालावं लागेल.
बरोबर.
त्यामुळं वेगवेगळे प्रयोग तर आहेच. आजकाल फळबागेचं जर उदाहरण घेतलं तर प्रोसेसिंगचा जमाना आहे.
बरोबर.
लोकांना रॉ मटेरियल पाहिजे फळबागेचं, की जेणेकरून सगळे ज्युसेस, पल्प्स, सगळे फ्लेवर्स तयार होतील आणि मोठ्या शहरांमध्ये त्याचा सप्लाय होईल. त्यामुळं अशा पिकांना तर चांगले दिवस आहेत. त्यात गव्हर्नमेंट पण सबसिडी देते फळबागेला आणि आजकाल मल्टी क्रॉपिंगचा दिवस आहे, त्यामुळं फळबागा प्लस आंतरपीक तीन वर्ष चार वर्ष आपण घेऊ शकतो, असंही असंही करू शकतो.
अच्छा. बर. त्यामधून घेऊ शकतो. बरोबर. तर मग अं, तुमच्याकडं असं काय काय वेगळं आहे?
नाही, आम- आमच्याकडे आता आपण पहिले घरचे प्लॉट लावलेले आहेत. चाळीस एकर आपले सगळे फळबागा, सफरचंद पासून तर पेरूपर्यंत सगळ्या फळबागा आहेत.
बर.
सफरचंद, सीताफळ, जांभूळ, आंबा.
बरोबर.
तर त्यांचे आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना डिटेल पण देतो. नुसते रोपं देऊन आज होत नाही, पुढे त्याचं मार्गदर्शन पण मिळालेलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
तर शेतकरी जे आमच्याकडून रोपं घेतात त्यांना कन्सल्टिंग पण देतो आणि त्याचा आउटपुट येईपर्यंत त्यांना आपण साथ द्यायचा प्रयत्न करतो.
अच्छा. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नुसतं रोपं घेऊन अं, इथं प्रश्न संपणार नाहीये, तर ही संकेत नर्सरीचे जे ओनर आहेत त्यांच्या म्हटल्याप्रमाणे तुम्हाला संपूर्ण नियोजन, टेक्निकल इश्यूज जे येत असतात त्याच्यावर संपूर्ण मार्गदर्शन देखील देण्याची त्यांची तयारी आहे आणि त्या दृष्टीनं त्यांनी इथं सगळं ते डेव्हलप करून ठेवलेलं आहे. तर सर, आम्हाला सफरचंदाबद्दल काही सांगा मग तुम्ही.
आता सफरचंद तर पंचेचाळीस डिग्री मध्ये येणारी ही व्हरायटी आहे.
बरोबर.
आता आपण काश्मीर हिमाचलमध्ये बघतो त्या व्हरायट्या आहेत, पण काही उष्ण व्हरायट्यातल्या पण आहेत.
हो.
याच्या आपली दोन एकर बाग आहे, आता फ्लॉवरिंग आणि फळावरची स्टेज आहे, तर ती आपण लागवड केलेली.
अच्छा. बर.
त्यानंतर आपण त्याची रोपं पण घरच्या प्लॉट पासून बनवून आपण शेतकऱ्यांना देत आहोत. अशा वेगवेगळ्या या व्हरायट्या, डाळिंब असेल, पेरू असेल, सीताफळ असेल, जांभूळ असेल, या अशा सगळ्या वेगवेगळ्या व्हरायट्या आपण केलेल्या आहेत आणि त्याची रोपं इथे बनवलेली आहेत.
अच्छा. हो. बर. बर. तर सर, तुमच्या नर्सरीत जे आहे ते आम्हाला बघायला आवडेल शेतकऱ्यांसाठी. अं, विशेष म्हणजे एटीएम थायलंड, एटीएम म्हणजे काय सर?
एटीएम म्हणजे आता ऑल टाइम मँगो. जसं आपण एटीएम मधून पैसे काढतो कधी, तसं ही व्हरायटी.
हा.
आता तुम्ही पहा, हे झाड किती छोटं आहे आणि याला आता फळं किती लागलेले आहेत.
बरोबर. हो. हो.
जवळपास पंचवीस तीस बारीक कैऱ्या आत्ताच लागलेल्या आहेत. वर्षभर येणारी ही आंब्यातली व्हरायटी बुटकी जाते, एखाद्याच्या बाल्कनीमध्ये सुद्धा लागू शकते.
हो. बरोबर. हा.
अशा या सगळ्या वेगवेगळ्या दहा ते बारा प्रकारच्या आंब्याच्या व्हरायटी आहेत.
बर.
आंब्यामधल्या सोनपरी, वनराज, सुवर्णरेखा, रत्ना, हापूस या दहा ते बारा प्रकारचे आंबे आहे. त्यानंतर फणस, सीताफळ, पेरू, पेरूमध्ये चार पाच व्हरायटी आहे. असे फळबागेचे वीस पंचवीस प्रकारचे व्हरायटी असून त्याची रोपं आहेत. मग त्यानंतर आपल्याकडे आयुर्वेदिक सेक्शन पण आहे.
बर. हा, म्हणजे पानफुटी, लवंग, तुळस,
हा, स्टिविया, शुगर, साखर वाढल्यावरती जे झाडं लागतात, ही सगळी वेगवेगळी सेक्शन आहे. जांभूळ मध्ये व्हरायटी आहे, जांभूळ, व्हाईट जांभूळ, बहाडोली जांभूळ. या ना, जांभूळ मध्ये चांगले सध्या शेतकऱ्यांना फायदा होतोय. सफेद जांभळीची रोप आहे. त्यानंतर बहाडोली जांभूळ, वर्षभर येणारे व्हरायटी आहेत. नंतर मग मोसंबी, संत्री, लिंबू, ऍपल बोर हे असं हे फळबागेचं सेक्शन आहे.
सगळ्या प्रकारचे तुमचे आहे तुमच्याकडे.
हो,
बर. त्याचबरोबर इतर हे चिकू वगैरे दिसत आहे.
चिकू आहे.
हा.
नंतर सावलीची झाडं आहेत, लाकूड उत्पन्नाचे झाडं आहेत, चंदन, मोहगनी, मिलिया डुबिया.
बर. आणि त्याचबरोबर तुमच्याकडे डाळिंब पण आहेत.
हो, ही भगवा डाळिंबाची रोप आहे. आजकाल डाळिंबाला पण खूप चांगला रेट आणि मागणी आहे, पण रोगमुक्त घरच्या प्लॉटची ही आपली रोप आहे डाळिंब.
हा, म्हणजे तुम्ही मातृवृक्ष म्हणजे स्वतःची बाग तयार करूनच आणि नंतर ग्राफ्टिंग केलेली आहे.
हा, स्वतःचे ग्राफ्टिंग, गुटी कलमाची ही रोप शेतकरी लागवडीला आपण देत आहोत.
अच्छा. आणि सर एक प्रश्न इथंच विचारतो की बऱ्याच भागामध्ये तेल्या वगैरे ह्या येत असतो, तर त्याचे कलम वापरताना तुम्ही काळजी घेतलेली आहे?
बरोबर, पूर्णपणे काळजी. तेल्याचे प्लॉटवर आपण गुटी बांधणं शक्यच नाही आणि आपल्या घरचे प्लॉट पूर्ण टेस्टेड असल्यामुळे त्यावरच आपण गुटी बांधून शेतकऱ्यांना देत आहोत.
अच्छा. अच्छा. शेतकरी मित्रांनो, कागदी लिंबू हा एक चांगला प
बुटके नारळ आहे, लिंबू आहे.
हा
नारळातल्या चार पाच व्हरायटी आहेत चांगल्या आपल्या आपल्याकडे.
नारळाच्या व्हरायट्या बघूया.
त्यात मग बुटके नारळ, नारळाची पण चांगली मागणी असते शेतकऱ्यांची. Green dwarf, Lotan, orange dwarf साडेतीन वर्षात चालू होणाऱ्या व्हरायटी आहेत की शेत ज्या चांगल्या प्रकारे आपल्याकडे सेट झालेल्या आहेत, त्याची रोपं पण आहेत.
बर.
ते पाहू शकता, लोटन, ऑरेंज डॉर्फ, ही ऑरेंज डॉर्फ, ग्रीन डॉर्फ. पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीत नारळ. त्यानंतर फणस आहे, फणस, कापा फणस आहे. भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी. परदेशी फळं आहे, आवाकॅडो, आलू बुखार, जर्दाळू, ते पाटे.
सर, फणस विशेषतः कोकणमध्ये येतं.
हो, पण आजकाल काही आपल्याकडे चांगल्या व्हरायटी येत आहेत. त्यातली कापा व्हरायटी आहे जी चांगली गरदार असते, बिगर चिकाची.
बर. हा हा. बर.
नाशपती, आलू बुखार, जर्दाळू हे सगळ्या काही उत्तर भारतातल्या व्हरायटी आहेत.
बर.
त्यानंतर पेरूमध्ये आपल्याकडे चांगल्या व्हरायटी आहेत.
पेरूमध्ये pink Taiwan, V N R, red diamond या सगळ्या व्हरायटी आहेत.
बर.
पेरूची चांगली मागणी आहे सध्या आपल्याकडे, याची प्रोसेसिंग चांगली होती.
पेरूला सुद्धा तुमच्याकडे मातृवृक्ष आहेत.
मातृवृक्ष आहे.
तुम्ही जेही काही ग्राफ्टिंग
आणि गोल्डन सीताफळचा आपला घरचा प्लॉट आहे सीताफळाचा, तर त्याची रोपं आपल्याकडे उपलब्ध आहेत.
सर तुम्ही आम्हाला आंबा, फणस, नारळ याबद्दल सगळी माहिती दिली, पेरू असेल, डाळिंब असेल, पण महाराष्ट्रात असे काही शेतकरी आहे आणि त्यांच्याकडे अशा जमिनी आहेत का तिथं फळबागा सुद्धा येऊ शकत नाही, अतिरिक्त पाऊस असणे, उंच सकल जमीन असणे, तर अशा शेतकऱ्यांसाठी तुमच्याकडं काही आहे की नवीन?
बरोबर. नाही आहे ना. आजकाल काय आहे, आता पहा तुम्ही लाकूड उत्पन्न शेतीचे पण फार चांगले दिवस आहे.
बरोबर
फर्निचर इंडस्ट्री वाढतीये, त्याच्यानंतर बरेचसे लाकडी याला मागणी आहेत, हाऊसेस बनतायत, टेंट बनतायत, डाळ शेती फळ शेतीला पण बांबूची गरज पडते.
बरोबर बरोबर.
त्यामुळे लाकूड उत्पन्न शेती जी आहे ती आज पुढचं भविष्य आहे.
हा
मग त्यामध्ये आमच्याकडे पाच सहा प्रकारचे रोप वेगवेगळे, सफेद चंदनाची आता शासनाने पूर्णपणे परवानग्या दिलेल्या आहेत.
हा हा बर.
सफेद चंदन आहे, लाल चंदन आहे, सागवान आहे, बांबू आहे, नंतर मिलिया डुबिया आहे, फास्ट वाढणारं झाड आहे हे, पेपर इंडस्ट्री, प्लायवूड इंडस्ट्रीला मागणी आहे. मोहगनीची झाडं आहेत, ही दहा ते बारा वर्षात हार्वेस्टिंगला येणार आणि याला कसले मेंटेनन्स नाही. लॉंग टर्म ज्यांच्याकडे भरपूर शेती आहे किंवा पाणी साचलेलं आहे असे तिथं दुसरं काही होऊ शकत नाही, तर त्या कर त्या लोकांकरता हे शंभर टक्के फायदेशीर शेती आहे.
म्हणजे वन टाइम लागवड करायची, दहा बारा वर्ष त्याचं दहा बारा वर्ष त्याची काळजी घ्यायची आणि एकाच वेळी तुम्हाला त्याच्यातून उत्पन्न मिळेल.
वन टाइम लागवड आहे, मेंटेनन्स कमी नाही. हो, त्याची काळजी घ्यायची, एका उत्पन्न हो
आणि शेतकरी मित्रांनो, मिलिया डुबिया सारखी जी वनस्पती आहे ती फर्निचरमध्ये अवश्य वापरली जाते आणि त्याला मागणी पण आहे.
वापरले जाते, मोहगणी वापर हो मागणी आहे.
अच्छा.
तर हा एक सेक्शन आहे.
हा, त्याचबरोबर तुम्ही बांबू वगैरे काहीतरी म्हटलं,
बांबू आहे, हिरवा बांबू, बांबू शेतीलाही चांगली मागणी आहे.
तुमच्याकडे येऊन मी तर नर्सरीमध्ये तुमच्याकडे काय काय आहे बरीचशी तुमच्याकडनं माहिती घेत, पण जे माझे सबस्क्रायबर शेतकरी आहेत तर त्यांना जर माहिती पाहिजे असेल तर तुमच्याकडे काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे असेल तर तो नक्की सांगा, म्हणजे त्यांना माहिती मिळेल.
हो नक्की सांगा. संकेत नर्सरी तशी युट्यूबवर पण आहे आमचं, संकेत नर्सरी युट्यूब चॅनल आहे, इंस्टाग्रामवर पण संकेत नर्सरीचा पेज आहे.
बर
आणि phone number nine eight double two seven eight zero five six nine हा संकेत नर्सरी श्रीरामपूर जवळ आहे.
बर. आणि प्रत्यक्ष भेट द्यायची असली तरी शेतकरी मित्रांनो एनी टाइम तुमचं स्वागतच केलं जाईल, संपूर्ण माहिती देखील दिली जाईल. तुम्हाला रोपे पाहिजे असेल ते देखील इथं उपलब्ध होतील. आणि मित्रांनो, रोपे जे उपलब्ध होणार आहेत ती गुणवत्तापूर्ण असणार आहे. मी स्वतः ह्या नर्सरीमध्ये फिरून त्याचा अंदाज घेतलेला आहे, तर एकदम स्वच्छ, गवतमुक्त आणि रोपे जे आहेत ते एकदम निरोगी, बघता क्षणी तुम्ही नर्सरीच्या आणि तिथल्या रोपांच्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, संकेत नर्सरीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या फळबागांच्या नर्सरीज बघायला मिळतील, रोपे बघायला मिळतील. त्याचबरोबर येथे गार्डन मॉल आहे. त्याचबरोबर इथं गार्डनिंगसाठी जे जे झाडं आपल्याला पाहिजेत ते देखील इथं तुम्हाला बघायला मिळतील. त्याचबरोबर शोभिवंत झाडं जे इनडोर आणि आउटडोअर साठी असतात ते देखील ती येथे उपलब्ध आहे.
शेटनेट पॉलिहाऊस
त्याचबरोबर पॉली हाऊसेस, शेडनेट आणि मातृवृक्षाच्या बागाची बागा येथे पन्नास एकर क्षेत्रावर डेव्हलप केलेले आहे. सर तिथं स्वतः संशोधन आणि विकसित करत असतात आणि त्यानंतरच शेतकऱ्यांसाठी ग्राफ्टिंगच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ही जी नर्सरी आहे ती सर्टिफाईड आहे. सर, कोणकोणते सर्टिफिकेट तुमच्याकडे आहेत?
आपल्याला महाराष्ट्र शासनाची परवानगी आहे फळबागेच्या रोपवाटिकेची आणि केंद्र शासनाची नॅशनल horticulture बोर्डची आपल्याला मान्यता मिळालेली आहे रोप विकसित करून.
हा बरोबर. आणि सर, तुम्ही अजून असं म्हटले की देशामध्ये सुद्धा तुम्ही
पण आठ राज्यांमध्ये सप्लाय करतो, आठ ते दहा राज्यांमध्ये.
अच्छा, हा
आणि होलसेल नर्सरीवाले पण आपल्याकडून बरेचसे वेगवेगळ्या व्हरायट्या घेऊन जातात आणि शेतकरी तर आहेच, त्यामुळं बराचसा वर्ग आपल्याशी जुडलेला आहे.
हा बरोबर. हा, आता तुम्ही आणखी एक गोष्ट मला ऐकायला मिळाली की समृद्धी जो हायवे तयार झाला त्याच्या दुतर्फा जे झाड.
हा, ते त्याच्यात गार्डन झाडं लावण्यात आली.
हा,
आता आम्ही इथे शेती प्रशिक्षण केंद्र आणि ऍग्रो टुरिझम दोन्ही गोष्टी आपल्या शेतामध्ये चालू करत आहोत.
अच्छा, बर.
तर नवीन जे शेतकरी ज्यांना इंटरेस्ट आहे की ज्यांना काही करायचं ते निश्चित इथे नर्सरीवरती येऊन या गोष्टी पाहू शकतात. कारण नुसतं रोपं देऊन ते पुढचा वर्ग शिक्षित पण झाला पाहिजे, असा हेतूही त्याच्यामध्ये आहे.
बर बरोबर, हा,
आणि ऍग्रो टुरिझम आजकाल एक गरज झालेली आहे शेती रिलेटेड, त्यामुळं त्याचाही डेमो आम्ही इथे बनवलेला आहे शेतकऱ्यांना.
बर, अच्छा.
तर ही सगळे तुम्हाला इथे किंवा युट्यूबवर पण आपली माहिती सगळी मिळेल.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला संकेत नर्सरीनं ज्या रोपवाटिका विकसित केलेल्या आहेत येथे तुम्हाला सगळ्या बघायला मिळतील. तर तुम्हाला काय करायचं आहे की नंबर तर सरांनी तुम्हाला सांगितलेला आहे, तिथं कॉन्टॅक्ट करायचा आहे, भेटीची वेळ ठरवायची आहे. इथं येऊन प्रत्यक्ष बघितल्यानंतर शंभर टक्के तुम्हाला येथे मन प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आणि विशेष म्हणजे भविष्य काळामध्ये शेती कोणत्या दिशेनं न्यायची की येथे एक ठिणगी पडेल आणि भविष्यात तुम्ही खूप मोठं शेती क्षेत्रासाठी काम करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. सरांच्या ज्या ज्या योजना आहेत ते त्यांनी सांगितल्या त्या देखील आवडल्या असेल. तर तुम्हाला काय करायचं आहे की जे जे शेतकरी फळबागा असतील, वेगवेगळ्या त्यांच्या शेतीमधल्या संकल्पना असतील तर इथे येऊन नक्की मांडा. तेथे तुम्हाला नियोजन मिळेल आणि मार्गदर्शन पण मिळेल. अशा शेतकऱ्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आवडलं तर लाईक करा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.